नळ पाणी पुरवठा योजनेच्या वेळी परशुराम मोरे यांनी केले जोरदार शक्ती प्रदर्शन. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत सोमवारी 77 कोटीच्या नळ पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन संपन्न झालं. या उद्घाटन प्रसंगी सर्वांचे लक्ष वेधले ते माजी बांधकाम सभापती तथा जागर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष परशुराम मोरे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. या कार्यक्रमाच्या वेळी त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याची चर्चा मात्र सुरू आहे. येणाऱ्या काही महिन्यात जत नगर परिषद निवडणूक होणार असून काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत परशुराम मोरे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. त्यातच नगरपरिषदेच्या थेट नगराध्यक्ष निवडणुकीसाठी परशुराम मोरे हे इच्छुक असून जर नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण खुला पुरुष किंवा ओबीसी पुरुष पडल्यास भाजपमधून परशुराम मोरे हे प्रबळ दावेदार असल्याची चर्चा आहे. परशुराम मोरे यांनी जागर फाउंडेशनच्या माध्यमातून स्वच्छता अभियान असो, त्याचबरोबर निरनिराळे कॅम्प आयोजित करून शासकीय योजनेचा लाभ त्यांनी गोरगरीब जनतेला मिळवून दिला आहे व गोल्हार गल्ली येथे 12 वर्षाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी स्वखर्चातून सोडवला आहे. त्या ठिकाणी राहत असलेल्या गोरगरिबांना हक्काची घरे मिळावीत यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असून गोरगरीब जनतेच्या मदतीला धावून जाणारा युवक नेता म्हणून परशुराम मोरे यांची ओळख आहे. त्यांना संधी दिल्यास भाजपला फायदा होणार असून जत शहरात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. जत शहरात युवकांची फळी भक्कम आहे. भाजपमधून सर्वात जास्त पसंती नगराध्यक्ष पदासाठी परशुराम मोरे यांचं नाव आघाडीवर असल्याची चर्चा आहे. जर आरक्षण सर्वसाधारण पुरुष किंवा ओबीसी पुरुष पडल्यास परशुराम मोरे यांना संधी मिळणार का, याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. मात्र त्यांनी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढे केलेले शक्ती प्रदर्शन सर्वांचे लक्ष वेधून घेतले.